जर तुम्हाला इंस्टाग्रामवरती मिलियन्स ऑफ व्ह्यूज हवे असतील तर त्यासाठी तुम्हाला स्क्रिप्ट रायटिंग, अल्गोरिदम, क्रिएटिव्हिटी, मेहनत हे काहीच नाही लागणार. लागणार ती फक्त एक गोष्ट, कॉपी करण्याची क्षमता, या ताईंसारखी. तर ताईंनी माझी ही व्हिडिओ डिट्टो कॉपी केली आहे, म्हणजे सगळे सॉंग्स, सॉन्ग सिक्वेन्स, कॉन्सेप्ट सगळंच, म्हणजे बेसिकली छापली आहे. इंस्टाग्रामवरून डायरेक्ट माझी ऑडिओ तर वापरली नाहीच आहे आणि क्रेडिट अहो छे. ताईंच्या बाकीच्या रील्सचे व्ह्यूज बघाल तर 2Kच्या आसपास, पण ह्या व्हिडिओचे व्ह्यूज बघाल तर कळालं कॉपी केल्याचे फायदे. वरून क्रेडिटसाठी किती वेळा कमेंट केली, पण ताई माझी कमेंट डिलीट करतात. आणि कॉपी करण्याचं कारण काय ताई सांगतात की मला तुझी व्हिडिओ खूप आवडली. शेवटी एवढ्या कमेंट्सला कंटाळून ताईंनी क्रेडिट दिलं. कुठे? कॅप्शनच्या एकदम खाली. म्हणजे ती म्हण आहे ना, तू मारल्यासारखं कर मी रडल्यासारखं करते, सेम तसंच. म्हणजे क्रेडिट दिल्यासारखं पण होईल आणि ओरिजिनल कॉन्टेंट माझा आहे हे.